नमस्कार. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या तमाम रसिक प्रेक्षकांचं मी धन्यवाद मानू इच्छितो आपल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल. मित्रांनो, किसी होटल में जाए जाए, किसी डिस्को में जाए जाए, कोई देख लेना हमें, घूम के आए हम, चलो इश्क लढाए, चलो इश्क लढाए, चलो इश्क लढाए सनम. हा मित्रांनो, कुणाची आठवण आली तुम्हाला? बरोबर आहे ना? किसी डिस्को में जाए, आहा आहा आहा. अहो, हा आहे आपला फिल्म स्टार गोविंदा. आणि गोविंदाने कालच शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. आणि आता गोविंदा कोणाकोणाचा वांदा करणार काही सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे मला आश्चर्याचं वाटलं की आमच्या फिल्मस्टार गोविंदाने एक फार सुंदर वाक्य वापरलं. मित्रांनो, ते वाक्य फार अतिशय अतिशय मार्मिक वाक्य आहे. मला एकदम हसूच आलं की 14 वर्ष मी वनवास भोगला. गोविंदा फिल्मस्टार, तुम्ही कोणत्या हॉटेलमध्ये वनवास भोगला आम्हाला तर पत्ता द्या. गोविंदा फिल्मस्टार, तुम्ही कोणत्या देशात वनवास भोगला त्याचा तर आम्हाला पत्ता द्या. गोविंदा, तुम्ही कोणत्या डिस्कोत वनवास भोगला त्याचा तर आम्हाला पत्ता द्या. गोविंदा, तुम्ही कुठे कुठे काय काय वनवास भोगला त्याचा तरी आम्हाला पत्ता द्या. म्हणजे असा वनवास सगळ्याच्या पदरात पडो असं सर्वांना वाटतं. कारण 14 वर्षापूर्वी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या मदतीनं वसई विरारचा हा विरार का छोरा म्हणजे गोविंदा प्रसिद्धीच्या एका उच्च शिखरावर होता. एक कोणताही चित्रपट आला की आपला गोविंदा आहेच. D D D D D D D dance beans करून एकदम हँडसम व्यक्तिमत्व. आणि ते व्यक्तिमत्व काँग्रेसला भावलं आणि सर्वप्रथम काँग्रेसनी त्यांना खासदार म्हणून काम करण्याची संधी दिली होती. विरार का छोकरा, आपला छोकरा म्हणून लोकनेता हितेंद्र ठाकूर साहेबांनी त्याला भरपूर पाठबळ दिलं आणि त्याला एकदा खासदार केलं. पुढे काय झालं? 14 वर्ष गोविंदा गायब का झाला?
कारण ज्या पद्धतीनं एका खासदाराची कर्तव्य आहेत, ज्या पद्धतीनं एक अभिनेत्यातून राजकीय नेता झाल्यानंतर जसा बदल स्वतःमध्ये करायला पाहिजे तसा बदल गोविंदाला करता आला नाही. गोविंदा लोकसभेत जायच्याऐवजी फिल्मच्या सेटवर असायचा. त्याने किती प्रश्न विचारले लोकसभेत कधी विचारा त्याला, त्याने कोणता वसई विरारचा विकास केला ते विचारा, त्यांनी काय केलं ते विचारा. आणि आता 14 वर्षाच्या ऐश आराम सुखभोगातून त्यांना आता वनवास दिसायला लागला, याचं मला आश्चर्य वाटलं. आणि खरं तर जयंत पाटलांचं थोडं चुकलंच बरं का. जयंत पाटलांनी कलाकाराचा अपमान नाही करायला पाहिजे. मी थोडं कलाकारांच्या बाजूने, कारण शेवटी मी कलाकार आहे, कलाकारांनी कलाकाराचीच बाजू घेतली पाहिजे. कारण शेवटी आम्हाला कलाकारांना जात पात पार्टी धर्म भेद काही नसतं, आम्हाला फक्त एकच माहीत असतं, आम्ही कलेसाठी आमचं जीवन आहे. तसं गोविंदा त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये त्याच्या त्याच्या फील्डमध्ये तिथला सुपरस्टार आहे. जयंत पाटील साहेब तुम्ही राजकारणामधले सुपरस्टार आहेत, बरोबर आहे ना, तुम्ही स्टारच आहेत, पण ते पडद्यावर अभिनय करतात, तुम्ही प्रत्यक्ष जीवनामध्ये अभिनय करतात. हां, अजूनही जयंत पाटील साहेब भाजपत कधी उडी मारतील याची काही काही खात्री नाही आहे. त्यांचे सगळ्या पक्षाशी सलोख्याचे संबंध आहेत, सगळ्यांशी जिव्हाळा आहे. आणि म्हणूनच अजूनही जयंत पाटील या निवडणुकीपर्यंत काय काय करतील काही सांगता येत नाही. आणि आता जयंत पाटलांनी काल गोविंदाला सांगितलं, म्हणजे शिंदे साहेबांना सांगितलं की शिंदे साहेब जरा मार्केटमध्ये चलती असणाऱ्या कलाकाराला तरी घ्यायचं, गोविंदाला काम मिळत नाही आहे. अहो, गोविंदांनी त्याच्या कार्यकाळामध्ये त्याचा एक इतिहास केलेला आहे. आज त्याच्याशिवाय चित्रपट चालत नव्हते त्या काळामध्ये 15 वर्षापूर्वी. असा हा त्या काळचा सुपरस्टार आहे गोविंदा. आणि म्हणून मी टायटल घेतलं, शिंदेचा मिंदा झाला गोविंदा. आता शिंदे साहेब ठाणे जिल्ह्यातले आणि शिंदेचं ठाणं, शिंदे बोले ठाणे हाले अशी प्रथा असल्यामुळं आता गोविंदाचा नाविलाज झाला. गोविंदाला आता कुठंतरी पुनर्वसन पाहिजे होतं. चित्रपटसृष्टीतलं आपलं थोडंसं करिअर खाली आलं की या चित्रपटसृष्टीतल्या लोकांना राजकारण दिसायला लागतं, कारण त्यांना सगळ्यात सोयीचा धंदा वाटतो. एक तर सुरक्षा, दुसरी एक प्रकारे आयुष्यभर मानधन, पेन्शन. अहो, आमचा कर्मचारी 40-40 वर्ष नोकरी करून, कष्ट करून क्लार्क एखादा पेन्शन घेतो आणि हे मात्र सुपरस्टार होऊन, सुखवस्तू राहून, आयश आराम, प्रसिद्धी, पैसा सगळं काही बाळगून, परदेशमध्ये प्रॉपर्ट्या करून, करोडोची हॉटेल्स उभारून स्वतःला वनवास म्हणतात, त्याचं जरा आश्चर्य वाटतं. त्यामुळं बरं, शेवटी मी काय म्हणतो, तुम्ही जनतेला मूर्ख बनवणार तरी किती? अहो, सर्वसामान्य जनता काय एवढी खोळी, एवढी मूर्ख नाही आहे. हां, तुम्ही 5 वर्ष लगेच लोकसभेत जाता, विधानसभेत जाता आणि आयुष्यभराची पेन्शन घेता. खरं तर या सर्वांच्या आधी पेन्शन बंद करायला पाहिजे, कारण तुम्ही लोकांनी 10%मध्ये भरपूर कमवलेलं असतंय. मग तो आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, सरपंच असो, ग्राम कुणीही असो, तळं राखणारं पाणी पितच असतो, असा माझा 40 वर्षाचा राजकीय अनुभव आहे. त्यामुळं कुणी काही सांगू नये मी वनवास आहे, मी फार गरीब आहे, मी फार आहे, ते सगळं खोटं आहे. साप खोटे साप घोडे 12%. आणि म्हणून काल त्याचा वाक्याचं मला हसू आलं, म्हणून मला आज कार्यक्रम करावा लागला की शिंदेचा मिंदा गोविंदा. आता गोविंदाला वरदहस्त कोणाचा लाभला होता वसई विरारमध्ये? हितेंद्र ठाकूर साहेबांचा. हितेंद्र ठाकूर साहेबांनी प्रचंड विश्वासानं त्यांना खासदार केलं होतं. मला माहिती, माझ्यासमोर कित्येक वेळा आप्पांसमोर, म्हणजे आमच्या हितेंद्र आप्पांसमोर गोविंदा आलेला आहे. त्याला आप्पांनी कित्येक वेळा प्रेमही दिलेलं आहे आणि कित्येक वेळा विकास कामावर त्याला खडे बोलही सुनावलेले आहेत. कारण राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी, चित्रपटसृष्टी ही चित्रपटसृष्टीच्या ठिकाणी, करमणूक ही करमणुकीच्या ठिकाणी. आणि ज्यावेळेस सर्वसामान्य माणसाच्या विकासाचा प्रश्न येतो, रस्ते, रोड, लाईट, वीज, पाणी, रोजच्या जीवन मरणाच्या ह्या समस्यामधून आज सर्वसामान्य माणूस, हातगाडीवाला, कष्टकरी, कामगार, बेकार, मजूर यांच्या विकासाचं काय आहे? आणि हा म्हणतो की किसी डिस्को में जाय आणि मी वनवास भोगला. लोक हसायला लागलेली आहेत. आता कदाचित गोविंदाला कुठून तरी निवडणुकीला उभं करतील किंवा गोविंदाने एखादा शब्द घेतला असेल, कारण त्या अगोदर त्यानं शिंदे साहेबाची भेट घेतलेली आहे, बरोबर आहे का नाही? त्यांनी शिंदे साहेबाची भेट करून शिंदे साहेबाकडून एक शब्द घेतलेला आहे. तो शब्द गुपित काय माहीत नाही, ती बंद खोलीतली चर्चा आहे. माझा अंदाज आहे कदाचित गोविंदाला एक चांगली संधी बिना निवडणुकीची मिळू शकते. कदाचित गोविंदाला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये संधी मिळू शकते. कदाचित गोविंदाला स्टार प्रचारकाच्या यादीत तर आता तो सामीलच आहे. आणि शिंदे साहेबांनी सांगितले की तो आमचा प्रचारक आहे, स्टार प्रचारक आहे, सांस्कृतिक जबाबदारी गोविंदावर देणार आहेत. आता कोणती जबाबदारी शिंदे साहेब गोविंदावर देणार?
हे पाहावं लागेल. तर तसा हा आपला सर्वांचा लाडका गोविंदा सुपरस्टार, त्याचं आपण स्वागतच करूया. कारण काय असत नाही, चला प्रचारामध्ये गोविंदा जर स्टेजवर आला, मी अनुभवले, मी पाहिलेले कित्येक सभा आम्ही वसई विरार इकडे ह्या भागामध्ये गोविंदाबरोबर आम्ही केलेल्या आहेत. त्यामुळं गोविंदा नावाचा एक क्रेज आहे. नवनीत राणासुद्धा कित्येक वेळा गोविंदांना आपल्या स्टेजवर बोलवतात. राणा दाम्पत्य अमरावतीत गोविंदाला कार्यक्रम करतात. आज गोविंदा कित्येक पक्षातल्या कित्येक नेत्यांचा गळ्यातला ताईत आहे. त्यामुळं गोविंदाचा फायदा नक्कीच शिंदे सेनेला होणार आहे. पण शिंदे साहेबाची कुठंतरी हे जवळचेच लोक कोंडी करतायत, तर ती कोंडी फोडण्यासाठी एक मोहरा त्यांनी ओळखलेला आहे, त्याचं नाव आहे गोविंदा. आणि निश्चितच गोविंदा आपली छाप पाडणार, स्टेजवर डॅन्स करणार, तरुणांना भुलवणार आणि शिंदे साहेबांच्या झोळीत मतदान तरुणांचं कसं पडेल याची तजबीज गोविंदा करणार. आणि म्हणून शिंदेनी त्याला मिंदा करून टाकलं, सेनेत घेतलं, टिळा लावला, बस आता शिंदेचा मिंदा गोविंदा या महाराष्ट्रात काय काय चमत्कार करणार हा पाहावं लागेल. प्रश्न कसा आहे की हमाम में सब नंगे आहे, त्यामुळं कोणी सांगू नये की मी भ्रष्टाचारी नाही. तळं राखणारा पाणी पितच असतो, त्यामुळं थोडे दोन थेंब इकडे तिकडे गेले तर काही फरक पडत नाही. गोविंदा तुम्ही स्टार झालेला आहात, फक्त आता तो शब्द नको आहे आम्हाला की वनवास, तो शब्द लागला. <laughs> तुम्ही असा कोणता वनवास भोगला हो? जर आम्हाला या सांगा कुठे आहे ते वनवास, कोणत्या डिस्को बारमध्ये वनवास आहे, कोणत्या हॉटेलमध्ये वनवास आहे, कोणत्या देशात वनवास आहे. मी प्रदेश म्हणत नाही, मग ते इंडिया झालं, बरोबर आहे का नाही? पण गोविंदांचं सगळा वावर इंटरनॅशनल कलाकार आहे तो, आंतरराष्ट्रीय कलाकार आहे आणि त्यामुळं गोविंदा गोविंदाच आहे. त्यामुळं हा शिंदेचा मिंदा गोविंदा आता काय काय चमत्कार करणार येणाऱ्या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आता गोविंदांनी कालच जाहीर करून टाकलं की मला जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेल. पण गोविंदांनी एक शब्द घेतलेला आहे शिंदे साहेबाकडून, ते कोणता शब्द आहे ते लवकर त्याचा उलगडा होईल. आणि मित्रांनो, कसं वाटला माझा व्हिडिओ आवश्यक खाली कमेंट्समध्ये लिहा. काहीतरी नवीन विषय आम्हाला कलाकारांना लागतो, म्हणून एकदा पुन्हा एकदा मला वाटतं, किसी डिस्को में जाए जाए वनवास आहे बरं, किसी होटल में खाए खाए वनवास आहे बरं, कोई देख लेना हमें यहाँ. गोविंदा तुम्हाला कोणी बघणार नाही आहे. काँग्रेसवाले तर तुमच्याकडे मुळीच बघणार नाही आहेत, कारण काँग्रेसवाल्यांनी तुम्हाला एकदा तिकीट देऊन बघितलं आहे, तुम्हाला खासदार करून बघितलं आहे, तुम्ही काय काय लोकसभेमध्ये केलं, बरोबर आहे का नाही? म्हणून कोई देख लेना हमें यहाँ, घुमेंगे. हां, इकडं सहज फिरायला आलेले आहेत ते शिंदे सेनेमध्ये. त्यामुळं आता इथून पुढचं जीवन तुमचं आयशारामीनं जावो, तुम्हाला राजकीय संरक्षण मिळो, तुम्हाला एखादं चांगलं पद मिळो, याच शुभेच्छा आपण गोविंदाला देऊया. आणि आता मी इथंच थांबतो. तुमच्याशी बराच वेळ बोलावं वाटतो, पण वेळेची मर्यादा येते. बऱ्याच लोकांना थोडं टाईम जास्त वाटतो औसेकरांचा, म्हणून थोडंसं शॉर्ट घेतो आहे. पुन्हा भेटूया नवीन भागात. धन्यवाद. कसा वाटला कार्यक्रम अवश्य कमेंट करा. नमस्कार. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.